नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaks या पॉडकास्ट नंबर 68 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागील पॉडकास्ट प्रमाणे या पॉडकास्टमध्ये सुद्धा आपण jagadguru तुकोबारायांचा एक abhang आणि विख्यात भक्ती संप्रदायातील कवी संत रहीम यांचे dohe यांच्याशी तुलना करून या दोघांच्या अर्थाची तुलना करणार आहोत आणि त्याचं विवेचन आपण करणार आहोत. तर आजचा abhang क्रमांक 1788 हा abhang असा आहे. कस्तुरी भिनले जय मृतिके तैसे आणिके कैसी सरी, लोखंडाचे अंगी लागला paris तया आणि कास कैसी सरी, तुका म्हणे मीन वजे यातीवरी पूज्यमान करी वैष्णवांसी. महाराज लिहितात, कस्तुरी भिनली जय मृतिके, मृतिका माती, मातीमध्ये जेव्हा कस्तुरी भिनते तेव्हा मातीला काय होतो? कस्तुरीचा वास, कस्तुरीचा सुगंध मातीला मिळून जातो आणि कस्तुरी कुठे आणि माती कुठे शोधणं मुश्किल होऊन जातं, किंबहुना ते अशक्यच होऊन जातं. अशा पद्धतीनं कस्तुरी काय करते, तिचं काम करते. आणि जेव्हा मातीचं रूपांतर कस्तुरीच मध्ये होतं तेव्हा तये आणि के कैसी सरी, तेव्हा तिला कशाचीही तुलना होऊ शकत नाही, ती एक सर्वोत्तम कस्तुरी बनून जाते. महाराज पुढच्या ओळीमध्ये लिहितात की लोखंडाच्या अंगी लागला paris. paris नावाची एक संकल्पना आहे, paris नावाची एक वस्तू आहे जी लोखंडाला लागते आणि लोखंडाचं काय करते, सोनं करते. आणि जेव्हा त्या लोखंडाचं सोनं होतं तेव्हा त्या लोखंडाची बरोबरी दुसरं कुठलंही लोखंड करू शकत नाही. आणि लोखंडाचं रूपांतर सोन्यामध्ये करण्याची क्षमता कुणामध्ये आहे, परिसामध्ये आहे. म्हणून महाराज पुढे सांगतात की तया आणि कास कैसी सरी, त्याला अजून कशाची बरोबरी येणार आहे, कशाची उपमा देऊ शकता, कशाचीही उपमा देता येणार नाही. आणि ज्या पद्धतीनं मातीमध्ये कस्तुरी मिसळते, लोखंडाला paris सोनं करून टाकतं, तेव्हा त्यांचं मूळ अस्तित्व राहत नाही. दुसरी कुठलीही माती ह्या कस्तुरी बनलेल्या मातीची बरोबरी करू शकत नाही. आणि लोखंडाला जेव्हा paris लागतो आणि त्या लोखंडाचं रूपांतर जेव्हा सोन्यामध्ये होतं तेव्हा त्या लोखंडाचं जे काही सोनं झालेलं आहे त्याची बरोबरी दुसरं कुठलंही लोखंड करू शकत नाही. मग हे सगळं कोण घडतं, कुणामुळं घडतं? तर हे सगळं घडवणारी विभूती म्हणजे कोण आहे, sant आहे. मग हे sant कुठल्याही पेहरावामध्ये असतील, कदाचित भगवे कपडे न घालणारे असतील, कदाचित फार देवाची उपासना करणारही नसतील, नास्तिकही असतील, परंतु जे कोणी आपल्या जीवनामध्ये अशा पद्धतीचे बदल घडवून आणतात तेच खरे काय असतात, sant असतात. आणि म्हणून महाराज म्हणतात की तुका म्हणे मीन वजे यातीवरी पूज्यमान करी वैष्णवांसी. महाराज म्हणतात तुका म्हणे मीन वजे यातीवरी, मी जातीवर कुठलीही मोजदाद करत नाही, मी कुणाची जात पाहत नाही, कोणी कुठे जन्म घेतला ते महत्वाचं नाही, तर अशा पद्धतीनं जे लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवतात, लोकांच्या जीवनामध्ये चांगले बदल घडवून आणतात, अशा लोकांमुळं काय होतो, हा जो वैष्णव पंथ आहे, हा जो विष्णूचा पंथ आहे, हा जो वारकऱ्यांचा पंथ आहे, हा पंथ कसा होतो, पूज्यमान होतो. त्यामुळे येथे कुठेही जातीला महत्व दिलेलं नाही. महाराजांच्या या अभंगामध्ये महाराजांनी सांगितले की संत कशा पद्धतीनं काय करतात, लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणतात. आणि जेव्हा ते बदल घडवून आणतात तेव्हा संतांचं आणि त्या लोकांचं वेगळं अस्तित्व राहत नाही. आणि अशाच अर्थाचा श्री रहीम यांचा एक दोहा आहे. या दोह्यामध्ये रहीम म्हणतात की जो रही सरिता नीर समंद न जानी आप, रहीमन ऐसा संत जन तजिदे आपण आप. महाराज लिहितात की जो रहीम सरिता नीर समंद न जानी आप, जेव्हा नदीमध्ये पाणी मिसळून जातं, पाणी हे नदीमध्ये मिसळून नदीसोबत वाहायला लागतं, तेव्हा पाण्यामध्ये आणि नदीच्या मूळ पाण्यामध्ये फरक करता येत नाही. त्याच पद्धतीनं संत सुद्धा काय करतात, आपल्या जीवनामध्ये अशा पद्धतीनं मिसळून जातात की आपल्याला त्यांचं वेगळं अस्तित्व शोधणं सुद्धा काय होतं, कठीण होतं. रहीमन ऐसा संत जन तजिदे आपण आप. असे संत जन असतात जे काय करतात, स्वतः काय करतात, स्वतःच्या अस्तित्वाचा त्याग करतात आणि समाजाला मार्गदर्शन करतात, ना की समाजाकडून काही मागतात. समाजाकडून मागणारे कधीही संत असू शकत नाही. तर रहीम महाराज त्यांच्या दोह्यामध्ये सांगतात की जे मागतात ते संत असू शकत नाहीत. मागणारे व्यक्ती कधीही संत असू शकत नाही. संत ही व्यक्ती कोण असते, जी काय करते, लोकांना देते. देणारे लोकच संत असू शकतात. रहीमजी लिहितात की रहीमन वे नर मर चुके जे कहू मांग न जाही, उनते पहले वे मुये जिन मुख निकसत नाही. रहीम सांगतात की ते माणसं, ते नर, ते पुरुष, संत तर सोडा, त्यांचा पुरुषार्थच संपून गेलेला आहे, जे कोणाला तरी मागायला जातात आणि मग त्या बदल्यामध्ये आपलं संतांचं किंवा मार्गदर्शनाचं काम करतात. उनते पहिले वो मुये जिन मुख निकसत नाही, ज्यांच्या मुखातून नाही मिळते ते सुद्धा काय असतात, मृत्यू पावलेले माणसं असतात. त्यांच्यातली मानवता, त्यांच्यातलं शौर्य, त्यांच्यातली क्षमता ही काय झालेली असते, त्या ठिकाणी मरून गेलेली असते. अशा पद्धतीनं रहीमजी आपल्याला समजून सांगतात की संत कसे असले पाहिजे आणि संत कशा पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणतात. ज्या पद्धतीनं परीस सोनं करून टाकतो आणि स्वतःचं अस्तित्व काय करतो, विसरून जातो. ज्या पद्धतीनं पाणी हे नदीला मिळतं आणि एकरूप होऊन जातं, ज्या पद्धतीनं kasturi मातीत मिसळते आणि एकरूप होऊन जाते, अगदी त्याच पद्धतीनं sant सुद्धा काय करतात, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये मिसळून जातात, एकरूप होतात. संतांच्या संगतीवर रहीमजी अतिशय सुंदर सांगतात की रहीमन साधू बसे घर, जहां देखो सबको सम, नहीं छोटा कर देखियो जो ऊंचे करी नम. रहीमन साधू बसे घर, रहीम सांगतात की साधू ज्याच्या घरी असतात तेव्हा सगळ्यांना काय करतात, सबको देखे सम, सगळ्यांना सारखं म्हणतात. तिथे कोणी गरीब नाही, ऊंच नाही, नीच नाही, कोणी नाही. नहीं छोटा कर देखिए जो ऊंचो करी नम, छोट्यांना अपमान आणि मोठ्याला राम राम नमस्कार असं करणारे साधू असू शकत नाहीत. याच पद्धतीनं जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतात की कोणी कुठल्या जातीत जन्म घ्यावा हे कोणाच्या हातामध्ये नाही. त्यामुळे आम्ही काय पाहतो तर आम्ही त्यांचं कर्म पाहतो, त्यांचं काम पाहतो आणि त्या कामावरूनच आम्ही त्यांना नमन करतो. आणि अशा व्यक्तींमुळेच काय झालेलं आहे, हा जो वैष्णव पंथ आहे हा वैष्णव पंथ काय झालेला आहे, पुढे गेलेला आहे. जेव्हा आपल्यासोबत sant असतात तेव्हा आपला उत्थान होतो, आपली प्रगती होते, आपण निश्चयही चांगल्या मार्गाला लागतो. जरी आपल्या जीवनामध्ये काही वाईट लोक जरी आलेले असले तर आपल्याला ते लोक अपाय करू शकत नाही. याबद्दल रहीमजी लिहितात की जो रहीम उत्तम प्रकृती का करी सकत कुसंग, चंदन विष व्यापत रही लिपटे रहत भुजंग. जो रहीम उत्तम प्रकृती, रहीम सांगतात जिथे उत्तम प्रकृती आहे का करी सकत कुसंग, कुसंग वाईट लोक त्याचं वाईट करू शकत नाही. त्यांनी आणखीन उदाहरण दिलं आहे, चंदन विष व्यापत नाही, चंदनामध्ये विष येत नाही, लिपटे रहत भुजंग, भुजंग हे चंदनावर पसरून बसलेले असतात, चंदनाचा थंडवा घेण्यासाठी चंदनाच्या झाडावर भुजंग असतात, साप असतात, परंतु चंदनामध्ये विष उतरत नाही. अशा पद्धतीनं वाईट लोकांच्या विषापासून बचाव करणारे सुद्धा कोण आहेत तर हे sant आहेत. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतात की ज्या पद्धतीनं मृत्तिका, ज्या पद्धतीनं paris जीवनामध्ये जे बदल घडवतो त्याच पद्धतीनं sant सुद्धा काय करत असतात, आपल्या जीवनामध्ये बदल घडवत असतात. तर आज या ठिकाणी थांबूया आणि भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा एका नवीन अभंगासह आणि नवीन कवितांच्या विवेचनासह. तोपर्यंत नमस्कार, खुश रहा, आनंदी रहा, आपला मानवतेचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.